नमस्ते मित्रांनो, मी साजन होळ. आज आपण नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर या ठिकाणी आलेलो आहोत. सारिका फाळके मॅडम यांच्या माध्यमातून आपण समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर आणि विटॅमिन्स कॅप्सूल आपण मावशींना काही त्रास होता त्यासाठी दिलं होतं. तर आपण मावशींना विचारूया की हे औषध घेण्या अगोदर काय त्रास होता आणि आता कसा फरक पडलाय. नमस्ते मावशी, तुमचं नाव सांगा.
आशा वैराम पासत कुमावत.
मावशी, हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मग हातापायाला मुंग्या यायच्या, हे हात असं फिरायचा.
हात फिरत होता, हा.
गुडघे दुखायचे, तळपायाला मुंग्या यायच्या.
तळपायाला पण मुंग्या येत होत्या. ओके. आणि ते बसल्या उठता
डोक्यामध्ये पण त्यांच्या खूप चक्रा यायच्या.
डोक्यात हे डोक्यात नाही, इथं सगळं हे व्हायचं.
चक्रा यायच्या, फिरल्यावाणी व्हायचं, पीठ मळताना असा त्रास व्हायचा सांधेवातामुळं.
ओके. मगाशी तुम्ही बोलता बोलता सांगितले की ह्या स्वयंपाक पण बनवत नव्हते.
नव्हते बनवत.
सगळा स्वयंपाक तुम्ही 2-1 महिने बनवलाय.
हा.
ओके. आता मावशी, औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणवतोय?
आता थोडा फरक जाणवतो. तो हे हात जरा हे होता तो जरा कमी हा, कमी झाला.
असा हात फिरत होता पूर्ण, ते आता फिरत नाही. ओके.
हातापायाच्या मुंग्या कमी झाल्या.
हातापायाच्या मुंग्या पण कमी झाल्या.
हा. सांधे वाटत
असं टेकून उठायच्या ना त्या, आता एकदम हो, सगळं स्वतः
सगळं स्वतः स्वतः उठतं.
कपडे बिपडे स्वतःच करतात.
पहिले दुसरे उठून बसायचे मला कोणी मी उठता येत नव्हतं.
उठताच येत नव्हतं.
दुसऱ्यांना उठवायला लागत होतं, आता सगळं तुमचं तुम्ही करताय.
हा, हा.
स्वयंपाक आता त्या करतात का तुम्हीच करताय?
नाही, त्या
मीच करते आता.
ओके. बघा मित्रांनो, आपण समर्थ सक्सेस लाईफचं कंपनीचं औषध मावशींना दिलं होतं. त्यांनी असं सांगितलं की त्यांना हे औषध घेण्या अगोदर संधिवाताचा भयंकर त्रास होता, त्यांना उठता येत नव्हतं, स्वयंपाक करता येत नव्हता. ह्या त्यांच्या जाऊबाई आहे, 2 महिने त्यांनी स्वयंपाक केला होता. आता हे औषध घेतल्यानंतर एक 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला या औषधाचा फरक जाणवायला सुरुवात झाली.
हा, दुसऱ्या आठवड्यात छान वाटलं त्यांना.
छान वाटायला सुरुवात झाली.
हा.
सगळं स्वतः स्वतः कामं करताय, जॉईंट वगैरे सगळं दुखत होतं, संधिवात होता, पूर्ण बरं वाटतंय.
हा.
मावशी, आता ह्या औषधाविषयी तुम्ही इतर लोकांना काय सांगता ज्यांना असा त्रास आहे, गुडघे दुखी, कंबर दुखी, मानगुटी दुखी?
त्यांना मी सांगते की आम्हाला फरक पडला.
फरक पडला, औषध चांगलं आहे, तुम्ही पण औषध घ्या.
सांगतात ते सगळे.
ओके, धन्यवाद.